JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
आज एक जानेवारी दोन हजार चोवीस आजचा दिवस म्हणजे शौर्य दिन आणि तो फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगाला माहीत आहे. कारण हा जो इतिहास आहे सर्व बहुजन बांधवाचा, ज्या महार पाचशे सैनिकांनी मिळून जे पेशवाचा नायनाट केला होता आणि महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण जगात बाबासाहेबांची अवलाद काय आहे हे दाखवून दिले. आज त्याचा शौर्य दिन आणि हा दोनशे सहावा शौर्य शौर्य दिन आज कोटी कोटी बांधव पुणे येथील भीमा कोरेगाव या ठिकाणी दाखल झाले आहेत. तरी पण मी वंचित बहुजन आघाडी उल्हासनगर पश्चिम शहर, आमचे उल्हासनगर शहराचे डॅशिंग शहर अध्यक्ष उज्ज्वल महाले, तसंच मी प्राध्यापक प्रवीण माळवे, नितीन भालेराव, ईश्वरभाऊ सोनवणे व तमाम नागरिकांच्या वतीने सर्व शहरवासियांना भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या खूप खूप कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि नूतन वर्षाच्या सुद्धा शुभेच्छा देऊन सर्व उल्हासनगरच्या नागरिकांना हा वर्ष समृद्धीचे आणि भरभराटीचे जावे हीच इच्छा व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.